श्री स्वामी समर्थ. नमस्कार. आचार्य ज्योतिषमध्ये आपले स्वागत आहे. नक्षत्र विचारमध्ये आज आपण सूर्याचे तिसरे नक्षत्र उत्तराषाढाचा विचार करूया. स्वामी रवी असलेले उत्तराषाढा नक्षत्र याची देवता आहे विश्वदेव. उत्तराषाढात जन्मलेले जातक परिश्रमी आणि बुद्धिमान असतात. ते परंपरांचा आदर करतात, गैरकामांपासून दूर राहतात. त्यांना सामाजिक कार्याची फार आवड असते. त्यामुळे त्यांना समाजात मान सन्मान मिळतोच. ते वाचन लेखन करण्यात खूप हुशार असतात. त्यामुळे जातक त्यांचे ध्येय साध्य करण्यास आणि त्याविषयी प्रयत्न करण्यास सक्षम असतात. सल्लागार, वित्तीय संस्था, संशोधक, वैज्ञानिक, शैक्षणिक क्षेत्रात ते यशस्वी होतात. काही वेळा कुंडलीतील दोषांमुळे ते अविश्वासू बनतात. ते तणावपूर्ण, आत्मकेंद्रित आणि अतिचिंता करतात. त्यांच्या अत्यंत असंयमी वर्तनामुळे लोक त्यांच्यापासून दूर राहणे पसंत करतात. धनु राशी स्वामी गुरु, मकर स्वामी शनी या दोन्ही ग्रहांचा प्रभाव रवी ग्रहाबरोबर जातकाचे आयुष्य विकसित करतो. शुभम भवतु.